पांढरे तीळ आणि काळे तीळ यांच्यातील फरक काय? तीळ हे जगातील सर्वात जुने तेल बिया पीक आहे. काळ्या आणि पांढऱ्या स्वरूपातील तिळाचा वापर जगभरात अनेक कारणांसाठी केला जातो. हे सर्वात पौष्टिक बियाण्यांपैकी एक मानले जाते आणि त्यांचे अष्टपैलुत्व उपयोग, पौष्टिक मूल्य आणि चव आश्चर्यचकित करणारे आहे. या बियांमधून तेल काढलं जातं. या कुरकुरीत बिया कमी ग्लायसेमिक इंडेक्स, आहारातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट्सचं एक अद्भुत सोर्स आहेत. तिळाच्या दोन सर्वात लोकप्रिय जातींमध्ये काळे तीळ आणि पांढरे तीळ यांचा समावेश होतो. या दोन्हीही जातींमध्ये आरोग्य वाढवणारे गुणधर्म आहेत, परंतु काही कारणांवरून ते एकामेकाशी भिन्न आहेत. या दोन्हीही जातींमध्ये केवळ रंगात फरक आहे का दोघांच्या चव आणि पौष्टिक मूल्यांमध्ये देखील फरक आहे? चला आज आपण जाणून घेऊया. रंग. नावाप्रमाणे या दोन्हीही बियांमध्ये सर्वात मोठा फरक करणारा घटक म्हणजे त्याचा रंग. काळे तीळ काळ्या रंगाचे असतात, तर पांढरे तीळ पांढऱ्या रंगाचे असतात. पांढऱ्या तिळाचं बाह्य आवरण काढून टाकलं जातं, ज्यामुळे आतील पांढरा भाग दिसून येतो, तर काळ्या तिळाच्या बियांचं बाह्य आवरण काढलं जात नाही. चव. रंगाव्यतिरिक्त चवीमध्ये देखील सूक्ष्म फरक आहे. काळ्या तिळाच्या बियांमध्ये पांढऱ्या बियांच्या तुलनेत किंचित नटी व थोडी कडू चव असते. काळे तीळ पांढऱ्या तिळापेक्षा अधिक कुरकुरीत आणि भरलेले असतात. दोन्हीही तीळ अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असतात, जे तुमच्या शरीरातील फ्री रॅडिकलशी लढण्यास मदत करतात. तसेच ते दोन्हीही प्रकार कॉपर आणि मॅग्नेशियमचे उत्कृष्ट स्रोत आहेत आणि दोघांचं प्रमाणही जवळजवळ समान असतं. पण पांढऱ्या रंगाच्या तुलनेत काळ्या रंगात कॅल्शियम जास्त असतं. तसंच काळे तीळ जास्त पौष्टिक घटक आणि अधिक औषधी गुणधर्मांसह अधिक शक्तिशाली मानले जातात. तर मित्रांनो, हा होता आजचा माहितीचा व्हिडिओ. कसा वाटला मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.